नेरुळ येथील सुसज्ज इमारतीत नवी मुंबईतील उपप्रादेशिक कार्यालयाचा कारभार सुरू करण्यात आला आहे. मागील आठवड्यात गुरुवारी कार्यालयाचे सामान हलवण्यात आले आणि शुक्रवारी कामकाजाला सुरुवात करण्यात आली. परंतु सोमवारपासून खऱ्या अर्थाने या कार्यालयाच्या कामाला वेगाने सुरुवात झाली आहे. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी सोमवारी नव्या कार्यालयात नागरिकांनी गर्दी केली होती. नवी मुंबईचे उपप्रादेशिक कार्यालय वाशी येथे भाड्याने घेतलेल्या जागेत दोन हजार चार पासून सुरू होते. कमी जागा त्यात तात्पुरती विभागणी करून अनेक वर्ष दाटीवाटीने जुन्या कार्यालयात कारभार सुरू होता. नव्या कार्यालयासाठी इमारत बांधून पूर्ण असताना निव्वळ उद्घाटनासाठी या इमारतीत कारभार सुरू होत नसल्यामुळे नाराजी व्यक्त करण्यात येत होती. त्यामुळे उपप्रादेशिक कार्यालय नेरुळ येथील नव्या इमारतीत हस्तांतर होण्यासाठी तारीख पे तारीख सुरू होती. त्यातच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटनाचा प्रयत्न होता, परंतु त्यांच्या व्यग्र कार्यक्रमांमुळे वेळ मिळत नसल्याने नागरिकांच्या सोयीसाठी उभारलेल्या इमारतीत विना उद्घाटन जोमाने कारभार सुरू करण्यात आला आहे. नेरुळ परिसरात वंडर्स पार्कच्या समोर रहिवासी क्षेत्रात सुरू करण्यात आलेल्या आरटीओच्या वाहन तपासणी जागेला सुरुवातीला स्थानिक नागरिकांनी विरोध दर्शवला होता. त्यामुळे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी तत्कालीन परिवहन मंत्री दिवाकर रावते यांच्या उपस्थितीत नव्या इमारतीच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला होता. नेरुळ सेक्टर तेरा येथे नवी मुंबई उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या इमारतीचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडून करण्यात आले आहे. इमारतीत क्यू आर कोड लावला असून तो स्कॅन केल्यास कोणकोणत्या ऑनलाईन सुविधा आहेत याची माहिती प्राप्त होणार आहे. या कार्यालयामध्ये हिरकणी कक्षाबरोबरच रस्ता सुरक्षा संवाद कक्ष अशी व्यवस्था असल्याची माहिती सहाय्यक उपप्रादेशिक अधिकारी सुरेंद्र निकम यांनी दिली आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.